तर बातमी येते माणगावमधून. पुणे दिघी महामार्गावर खासगी बसचा भीषण अपघात झाल्याची एक दुर्घट घटना घडली आहे. अपघातात दोन जण ठार. माणगाव पुणे महामार्गावर आज सकाळी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पुणे हडपसर येथून तीन वाजता श्रीवर्धन हरिहरेश्वर येथे निघालेल्या बसचा तोल जाऊन अपघात झाला. ही खासगी बस डी पी सी कंपनी हडपसर येथून दोन दिवसाच्या सुट्टीनिमित्त पिकनिक निघाली असता मौजे ताम्हिणी घाट येथे आली असता आपल्या ताब्यातील बस क्रमांक एम एच शून्य चार एफ एक्स सहा दोन नऊ नऊ ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून तसेच हयगयीने बेकायदेशीर चालवून हा अपघात झाला. यामध्ये एकूण पंचावन्न प्रवाशी प्रवास करीत होते. त्यामध्ये दोन जण दगावले व त्रेपन्न जणांना गंभीर स्वरूपात दुखापत झाली आहे. या घटनेची खबर माणगाव पोलीस ठाण्यात समजतात माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक नवनाथ लहागे, गायकवाड, पोलीस हवालदार निवास साबळे, पोलीस हवालदार निवास साबळे, संदीप सानप, माटे साटम, विनय पाटील तुणतुणे मगर तसेच वाहतूक पोलीस बाडे व शेरकर घटनास्थळी दाखल झाले व बसमध्ये असणाऱ्या प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी दाखल केले. Bureau report Sachin Pawar, Raigad.